जीआर काढून आमच्या ओबीसींच्या डोक्यात दगड घालण्याचं काम हे जातीवादी शिंदे हे केलेले आहेत त्यामुळे प्रथमतः या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आम्ही जाहीर निषेध करतोय ओबीसींच्या रात्रीतून हा घात झालेला आहे अक्षरशः रात्रीतून आमच्या ओबीसींच्या झोपेत दगड घालण्याचं काम इथले हे शिंदे सरकार केलेलं आहे कारण आम्हाला आतापर्यंत ह्या गोष्टीवरती आश्वासित केलेलं आहे कि ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता त्या समाजाला वेगळा आरक्षण देऊ पण आता हा जी आर काढून आमच्या ओबीसीच्या डोक्यात दगड घालण्याचं काम हे जातीवादी शिंदे हे केलेले आहेत त्यामुळं प्रथमतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा आम्ही जाहीर निषेध करतोय परत खरं तर या आम्ही मुख्यमंत्रीच्या फक्त खुर्चीचा मान राखतोय पण एकनाथ शिंदे आमच्या तमाम ओबीसीच्या मनातून आज उतरलेले आहेत आणि याच्या पडसाद तुम्हाला महाराष्ट्रामध्ये येत्या दिवसांमध्ये तुम्हाला याचे पडसाद पाहायला मिळणार आहेत आमच्या ओबीसीचा खऱ्या अर्थानं घात झालेला आहे आमच्या आम ओबीसीचे आश्रू ह्या आसरूंची किंमत मात्र या फडणवीस सरकारला आणि या शिंदे सरकारला भोगावे लागणार आहेत आतापर्यंत आम्हाला का किंवा आतापर्यंत यांनी ओबीसीचे मत घेऊन सत्ता नाही त्यांनी भोगली का त्यामुळे येणारी सत्ता ही ओबीसीला केंद्रबिंदू म्हणून ओबीसी आणि ओबीसीच आमचे ओबीसी नेते तिथे एकटे झटून तिथे मंत्रिमंडळामध्ये तिथे देखील मंत्रिमंडळामध्ये संख्या मोजल्या जाते आमचा एक मुख्यमंत्री आमचा एकच मंत्री तिथे लढतोय ते म्हणजे आमचे छगन भुजबल साहेब बाकीचे कुठे बाकीचे मुख्यमंत्री पक्षांच्या पक्षांच्या तळवे चाटत बसलेले आहेत आमच्या या खर ओबीसी वरती आमच्या हक्कांवरती गदा येत असताना ही सगळे मंत्र, मंत्री मंत्री लोक झोपलेले आहेत येत्या काळामध्ये आता मात्र आता आमचा ओबीसी शांत बसणार नाहीये याचे पडसाद आता या महाराष्ट्राला भोगावे लागणार आहेत एका जातीसाठी इथलं जर मंत्रिमंडळ काम करणार असेल तर आमचा आक्रोश त्यांच्यापर्यंत जर पोहोचणार असेल तर या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी एक इशारा देऊ इच्छिते येत्या काळामध्ये ओबीसीच्या आक्रोशाला तुम्हाला सामोरं जावंच लागणार आहे आता तुम्हाला आम्ही फिरू देणार नाहीये महाराष्ट्रामध्ये